ऋतू कोणताही असो, उन्हाळा, हिवाळा किंवा पावसाळा, प्रत्येक ऋतूतल्या येणाऱ्या समस्या ह्या वेगळ्या असतात. पण त्या प्रत्येक समस्यांवरती उपाय शोधायला आपण आहोतच ना. मग उन्हाळ्यात येणाऱ्या काही समस्या आणि त्यावरचे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये. उन्हाळ्यात सतत येणाऱ्या घामामुळे शर्टची कॉलर खराब होते, पूर्ण काळी काळी कॉलर होते. मग आपण काय करतो, साबण लावतो आणि ब्रशने ती घासतो. कॉलर तर स्वच्छ होते, पण सारखं सारखं घासल्यामुळे काय होतं, ती कॉलर त्या ठिकाणी फाटते आणि आपला शर्ट देखील खराब होतो. मग यावर देखील आपल्याकडे सोल्युशन आहे. आपल्या शर्टची कॉलर प्रोटेक्ट करण्यासाठी आपण वापरणार आहोत असा हा collar protector tape. Self adhesive tape आहे हा. तर तुम्हाला ज्या शर्टच्या कॉलरवर लावायचा आहे त्या कॉलरची साईज घ्यायची आणि त्या साईज मध्ये हा टेप कट करून घ्यायचा. याच्या पाठीमागे स्टिकर आहे, हा स्टिकर रिमूव्ह केला की हा टेप अशा पद्धतीने कॉलरवर चिटकवायचा. मानेवर येणारा घाम या टेपमध्ये ॲब्झॉर्ब केला जातो आणि त्यामुळे आपल्या शर्टची कॉलर खराब होत नाही. तर पहा, टेप आपला लावून झालेला आहे. शर्टलाच नाही तर तुमच्या ब्लाऊजला कॉलर असेल किंवा तुमच्या ड्रेसची कॉलर असेल तर या ठिकाणी सुद्धा असाच सेम टेप आपण वापरू शकतो. आणि हा टेप डिस्पोजेबल आहे, त्यामुळे तुम्ही जोपर्यंत शर्ट धुत नाही तोपर्यंत हा टेप व्यवस्थित राहतो, पण एकदा का शर्ट धुतला की पाण्याबरोबर हा निघून येतो. हा टेप फक्त व्हाईट कलर मध्येच येतो, पण तरीही हरकत नाही, आपले कलरफुल शर्ट्स वगैरे असतील तरी सुद्धा तो दिसणार नाही अशा पद्धतीने फक्त पाठीमागच्या साईडला लावायचा. उन्हाळ्यात फ्रूट बाउलमध्ये ठेवलेले फ्रुट्स हे लगेचच सुकतात, पण आता बऱ्याच जणांना फ्रुट्स हे फ्रीजमध्ये ठेवायची सवय असते, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवले तर ते व्यवस्थित राहतील, पण मला फ्रुट्स फ्रीजमध्ये ठेवायला आवडत नाहीत. मग ज्यांना फ्रुट्स फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीयेत त्यांच्यासाठी हा हॅक आहे. तर अशा पद्धतीची एखादी मातीची हंडी असेल तर ती घ्यायची किंवा माठ जरी असेल तरीही चालेल. जे मातीचं भांड असेल ते घ्यायचं, स्वच्छ धुवायचं आणि त्या भांड्याच्या खाली दुसरं एक पाण्याने भरलेलं भांड ठेवायचं. म्हणजे त्यात एवढं पाणी भरायचं की याच्या मातीच्या आपल्या ज्या भांड्याच्या बेसला ते पाणी लागायला हवं, एवढं पाणी ठेवायचं. म्हणजे कसं, खालचं पाणी हे मातीचं भांड ऍब्झॉर्ब करून घेतं आणि यामध्ये आपले फ्रुट्स स्टोअर करायचे. म्हणजे पाणी खाली ठेवल्यामुळे हे मातीचं भांड थंड राहतं आणि त्याबरोबर आपले फ्रुट्स देखील थंड राहतात. फ्रुट्स प्रमाणेच झाडं देखील पाणी जर कमी पडलं तर लगेचच सुकतात, पण मग सतत पाणी देत बसण्यापेक्षा इथे आपण काही हॅक वापरले तर आपलंच काम हलकं नाही का होणार. आणि त्यातूनही मे महिना आलेला आहे आणि गावी जायचं सगळ्यांचं प्लॅनिंग झालं असेल. मग आता 4-5 दिवस जर तुम्ही गावी जाणार असाल तर या झाडांना पाणी कोण घालणार?
तर आपल्या झाडांची सोय आपणच करायची. नारळाच्या शेंड्या घ्यायच्या आणि त्या व्यवस्थित पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी बुडवून ठेवायच्या. म्हणजे काय होईल, या शेंड्या पाणी शोषून घेतील. यानंतर या भिजलेल्या नारळाच्या शेंड्या कुंडीमध्ये मातीवर म्हणजे या झाडाच्या खाली अशा पद्धतीने व्यवस्थित पसरवून ठेवायच्या. यामुळे काय होईल, जे डायरेक्ट सूर्यकिरण येणार आहेत ते मातीवर न पडता या शेंड्यांवरती पडतील आणि जो खालचा मातीतला ओलावा आहे तो टिकून राहील. आणि आपण वरच्यावर पाणी दिलं ना की कसं या शेंड्या देखील ओल्या राहतील आणि ओलावा टिकून राहिला की झाड आपलं सुकणार नाही. आता पाण्यासाठी काय करायचं, तर एखादी प्लास्टिकची बॉटल घ्यायची, त्याच्या झाकणामध्ये आपले जे इयरबड्स असतात ना ते होल पाडून अशा पद्धतीने फिक्स करायचे. आणि पहा या अशा पद्धतीने तुम्ही जर फिक्स केले की बाटली उलटी करायची आणि पहा थेंब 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 या इयरबड्स मधून पाणी अशा पद्धतीने टपकत राहील. हीच बाटली एका काठीला अशी बांधून घ्यायची आणि ती काठी या कुंडीमध्ये फिक्स करायची. तुम्हाला जेवढी मोठी बॉटल इथे वापरता येईल तेवढी वापरायची, म्हणजे अगदी 4-5 दिवस जरी तुम्ही गावाला गेलात तरी अशा पद्धतीने आपल्या झाडांना पाणी मिळत राहील. आणि पक्ष्यांसाठी रोजच्या रोज आपल्या अंगणामध्ये पाणी भरून तर ठेवायलाच हवं, नाही का? रोज घरामध्ये आपल्याला काही ना काही स्वच्छता करावीच लागते. तर आजच्या आपल्या क्लिनिंग मध्ये आपल्याला मदत करणार आहे Agaroचा इलेक्ट्रिक स्पिन स्क्रबर. हा स्क्रबर रिचार्जेबल आहे, कॉर्डलेस आहे आणि वेगवेगळ्या रिप्लेसेबल ब्रश हेड्स बरोबर येतो. एक सेल्फ अडेसिव्ह हुक दिलेला आहे ज्या थ्रू आपण हा अशा पद्धतीने भिंतीवर हँग देखील करू शकतो. आता याच्या सगळ्या अटॅचमेंट्स आपण वन बाय वन यूज करूयात. वेगवेगळे ब्रश होल्ड करण्यासाठी हा एक ब्रश हेड होल्डर दिलाय, त्यावरती आपण आता फायबर ब्रश अटॅच करणार आहोत. हा ब्रश मेनली kitchen मध्ये यूज होतो, जसं की आपला kitchen ओटा, गॅस स्टोव्ह असेल किंवा टाइल्स असेल किंवा सिंक असेल, अशा गोष्टी स्वच्छ करण्यासाठी. आता जे आपले कॉर्नर्स असतात तिथे शक्यतो साधा ब्रश पोहोचत नाही, सो ते स्वच्छ करण्यासाठी अशा पद्धतीचा एक टिप ब्रश दिलेला आहे जो सगळ्या कॉर्नर्स पर्यंत इझिली पोहोचतो आणि तिथली स्वच्छता करतो. तर पहा आपला kitchen ओटा, सिंकचे कॉर्नर सगळं व्यवस्थित स्वच्छ झालं. घरातल्या उंच टाइल्स म्हणजे जिथे आपला हात पोचत नाही अशा ठिकाणची स्वच्छता करण्यासाठी आता स्टूलवर चढायची अजिबात गरज नाही, कारण याच बरोबर टेलिस्कोपिक रॉड दिलेला आहे जो अगदी वरपर्यंत पोहोचतो आणि स्वच्छता करतो. आणि इथे हा टाइल्सचा एरिया खूप मोठा आहे, तो झटपट स्वच्छ व्हावा यासाठी याबरोबर मी बिग ब्रश अटॅच केलेला आहे. याच बिग ब्रशच्या सहाय्याने bathroom, kitchen, living room, window, glass अगदी व्यवस्थित स्वच्छ करता येते. हा आहे स्पॉन्ज ब्रश आणि या साहाय्याने आपल्या घरातल्या नाजूक वस्तू जसं की आपल्या खिडक्यांच्या काचा, आरसे, आपल्या कारच्या काचा किंवा बाहेरचा भाग हे सगळं व्यवस्थित स्वच्छ करता येतं. क्लॉथ ब्रश आहे, या साहाय्याने आता आरशावरचं संपूर्ण पाणी हे व्यवस्थित पुसून घेणार आहे. तर पहा याच ब्रशच्या साहाय्याने आपला आरसा एकदम स्वच्छ झालेला आहे.
याची नेक्स्ट अटॅचमेंट आहे वूल ब्रश. तर हा ब्रश मेनली कशासाठी यूज होतो, तर आपलं जे फर्निचर असेल ते पॉलिश करण्यासाठी, वॅक्सिनसाठी किंवा आपले जे हाऊस होल्ड इलेक्ट्रिकल गॅजेट्स असतात ते डिकंटामिनेट करण्यासाठी हा ब्रश उपयोगाला येतो. हा आहे स्मॉल फ्लॅट ब्रश, जे एरियाज आपल्या आकाराने लहान असतात ते स्वच्छ करण्यासाठी, म्हणजे आपलं वॉश बेसिन असेल, kitchen सिंक असेल किंवा छोटंसं फर्निचर वगैरे असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी हा ब्रश उपयोगी येतो. आणि हे सगळे ब्रश स्वच्छ करायला सुद्धा अतिशय सोपे आहेत, म्हणजे नुसत्या पाण्याने सुद्धा सगळे ब्रश व्यवस्थित स्वच्छ होतात. हा स्क्रबर रिचार्ज करण्यासाठी चार्जिंग केबलही आहे, ज्या साहाय्याने पुन्हा हा स्क्रबर रिचार्ज करता येतो. तर हा Agaroचा इलेक्ट्रिक स्पिन स्क्रबर तुम्हाला जर आवडला असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
उन्हाळ्यामध्ये आपण कोल्ड्रिंक्स घेणं जास्त पसंत करतो, मग ते रेडीमेड असोत किंवा होममेड. पण आता कोल्ड्रिंक्स म्हटलं की ते स्वीट असतात, मग त्यामध्ये आली साखर आणि मग असे जास्त प्रमाणात घेतल्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातलं साखरेचं प्रमाण वाढतं. त्यामुळे शक्यतो जे आपण कोल्ड्रिंक्स घरी बनवतो त्यामध्ये तरी निदान साखरेला पर्यायी मार्ग शोधायचे आणि ते त्यामध्ये वापरायचे,
जसं की खडीसाखर. पण आता खडीसाखर असते मोठी, ती विरघळायला वेळ लागतो, त्यामुळे खडीसाखरची पावडर आपण करून ठेवायची. आता त्यासाठी मी एका पिशवीमध्ये घातलेली आहे, व्यवस्थित हातोड्याने मारून बारीक केली आणि नंतर मिक्सरवरती फिरवली आहे आणि एका बाटलीमध्ये मी ही अशी पावडर त्याची भरून ठेवली आहे. आता जिथे लागेल तिथे या पद्धतीने मी ती वापरते आणि लगेच ती विरघळते सुद्धा. विकतचे कोल्ड्रिंक्स आणण्यापेक्षा आता आपण एक उन्हाळा स्पेशल पन्ह बनवून ठेवूयात. तर त्यासाठी मी कैऱ्या शिजवून घेतलेल्या आहेत आणि त्याचा गर अशा पद्धतीने काढून घेतलाय. आता हा सगळा गर मी मिक्सरच्या भांड्यात घेतलाय आणि त्यामध्ये गरजेप्रमाणे गूळ टाकलेला आहे. मिक्सरवर फिरवला की हा गूळ याच्यामध्ये विरघळतो आणि हे जे आपलं मिक्सचर तयार झालेलं आहे ते एका बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलं की महिनाभर सुद्धा टिकतं. आणि ज्यावेळेस आपल्याला याचा सरबत किंवा पन्ह करायचा आहे त्यावेळेस अर्धा ग्लास पन्ह आणि अर्धा ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये मस्त बर्फ टाकायचा आणि एन्जॉय. आता शेवटचं पण महत्वाचं, स्वतःला देखील पॅम्पर करायला अजिबात विसरायचं नाही. उन्हाळा म्हटलं की स्किन टॅन होते, त्यामुळे छान असा घरच्या घरीच सुदिंग कूलिंग असा फेस पॅक तयार करायचा आणि आठवड्यातनं एकदा का होईना पण आपल्या चेहऱ्यावर लावायचा.
तर मैत्रिणींनो, या सगळ्या गोष्टी उन्हाळ्यात आपण आपल्या रुटीन मध्ये ठेवल्या ना तर उन्हाळ्याचा कसलाच त्रास होणारच नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.